नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होत आहे आणि येत्या काही दिवसांत अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी हा महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे. या अंदाजानुसार बारा सप्टेंबरपासून राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात झाली असून पुढील काही दिवस हा पाऊस कायम राहील. Vidarbha आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस. जर आपण विदर्भाबद्दल बोलायचं झाल्यास बारा ते सोळा सप्टेंबर या काळात पूर्व आणि पश्चिम विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. यात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये मध्यम ते अतिमुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीचा धोका. पश्चिम महाराष्ट्रात तेरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आहे. यामध्ये सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच धाराशिव, लातूर, बीड आणि अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या अतिवृष्टीमुळे उजनी आणि कोयना धरणांच्या पाणीपातळीत मोठी वाढ होऊन सांगलीत पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आणि प्रशासनाने वेळीच योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टी. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता आहे. तळोदा, शिरपूर, यावल, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यात चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान पावसाच्या जोरदार सरी कोसळतील. त्याचप्रमाणे मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवरही चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान जोरदार पाऊस अपेक्षित आहे. या काळात नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. हा मान्सूनचा शेवटचा टप्पा असणार आहे आणि तो राज्यभरात चांगला पाऊस देईल असं पंजाब डख यांनी सांगितलं आहे. या पावसाचा फायदा शेतीत पिकांना नक्कीच होईल. मात्र याचसोबत शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेणे गरजेचे आहे. सध्या शेतात असलेली सोयाबीन, तूर आणि मूग यांसारखी पिके त्वरित काढून घ्यावीत. ती एक तास उन्हात वाळवून सुरक्षित ठिकाणी साठवावीत, जेणेकरून या अचानक येणाऱ्या पावसापासून पिकांचे नुकसान होणार नाही. एकूणच येत्या काही दिवसांत राज्यात सर्वत्र पावसाची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी आणि विशेषतः शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार योग्य ती खबरदारी घ्यावी.